मिरचीचा रगडा घाल.
कवा पिढा काढून द्यायची कवा नाही, कवा पिढा काढून द्यायची कवा नाही, असंच चाललंय करता.
तिथे ना. हं, हा, हा, हा. आता हिचा काय करते देवारा ना.
हो.
तेल टाक आजूक, तेल टाक आजूक, तेल टाक आजूक.
अगं 10 वाजलेत ना, ही काय तुझ्या रीत पोटात काय पाडायला भूक लागली मुलभर.
काय म्हणतात मानशी?
त्यांना भूक लागली.
धर धरा येईन बाई चहा.
ती खयची आज काय
हे चावायचं नाही ना तुम्हाला.
काय दगड आहेत काय दात पडते काय?
अहो हिरड्याला टोचन हो.
मी दुधात बुडून खात असते, चहात बुडून खाते, मला सवय खायची. असं वळण काय तुझ्या यायचं, मला सवय खायची.
बरं दे दोन त्यातले दोन दे.
काय दगडे काय तो दात पडते माझी.
धरा.
बस दोनच.
नाही खा ना आता सारच.
नाही नाही, तू तेवढे खा, तुझ्या आईने दिले बाई, तू खा.
भया तोंड कशाला करता बाई, खाके आजू का आणीन मी. आज बाजार आहे, खाते एवढे बाजारात घेऊन जाते तुम्हाला, मिरून आरून आणते.
धर.
धरा धरा धरा.
नको एवढंच बस, नका नका एवढंच बस.
बरं खा
लेकीला आज घाला बाई.
बाई, तोंड का म्हणून येईन बाई, असं होतंय तुमचं सारखंच.
मग काय एकाला एक आणि एकाला एक, पाहुण्यासारखं तरी वागावं, पाहुण्यासारखं तरी बसाय टाकायचं.
हा ना तेच ना.
खा बाई, पाहुणे आले पाणी द्यावा, काय करावा. धराबाई चहा धराबाई, आमकण दगडेच काही लागायला पडते दात माझी.
ते ते काय तुम्हाला ढकलून लावलंय मी हो घराच्या बाहेर.
तोच लेकीला घातली.
आल्यात आता 2 दिवस राहा, चटणी मिरची आमची गरीबाची खा.
आम्ही काय पुलावाच खातो का आमच्या घरी? आम्ही चटणी मिरचीच खातो.
काय बाय तर आहे बाया, उठतंय मांजर धरतय पेर.
काय कसली बडबड चालली, काय झालं?
अगं हिला मानशीला ही आवडत असतंय म्हणून तू नाही का म्हणली त्यांना द्या ताईला, तेव्हा ते चहा आणून दिला ते बाई
मी फक्त त्यांच्यासाठी नाही दिलं, मी त्यांना पण दिलंय. आता त्यांना नको आहे सकाळ सकाळ नाश्ता. आता तुम्ही लय खोटं बोलता बरं का. हा? बरोबर आहे, आता पाहुणे आले म्हणल्यावर नाश्ता नको का?
दिल्यात की दोन.
एकच काय
हा मग काय तर.
धरा ना, तुम्हाला म्हणलं ना खा तुम्ही, मी नाही खात बस का?
या आता नको, मान आणि पान असतंय कोणतं बी.
हा बरोबर म्हणल्या. नाही आता हे चुकीचं आहे बरं का.
मग साठी नुसतं बन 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 करीत राहा.
पोरीला फक्त जीव लावायचा, ते पण आपलेच पाहुणे तर तुमच्या येईन बाई आहेत शेवटी.
तुला म्हणलं होतं कशाला आणायची तर आणली घेतली.
आली मी काय करू आता?
आठवर वाटाण फाटवर खोटा.
अशीच बाई येईन भेटती बरी मला, कुठे नवशे केलं ते काय बाय.
येण्यासाठी नवस करते तू.
मला सून मिळून द्यायची, मी येईन मिळून द्यायची म्हणून नवशे केलते बाई.
अव हे सुनाचं एवढं सैन करते मी, हे सुनाचं माझा झंपर जाळून ठेवला, मला काय ती हे पुसायचं त्यात लिंबू पिळलेलं
हा बाई,
आता सगळ्यांना सांगता
त्यांनी पुशीत होती ते पिळ, तरी आम्ही सैन करून घेतो.
अगं बाई माझ्या पोरीला हो, सांगायची गरज नाही, मनाच्याच पोरी हुशार तुमच्या पोरीवाणी उंड का नाही.
अयो, म्हणजे तुम्ही काम करीत नाही होय ताई? आणि
मस्त काम
कोणतं का?
होय आत्या, तुम्ही तर मला लई सांगत होत्या.
करते. किती काम करते मी घरी आई.
आणि कमून अशी तुझी सासू बोलती?
असंच आहे.
हा आगन
नाही नाही नाही,
केलं तरी असंच आहे,
तुटन काय म्हणतात ना,
अहो
नाही केलं तरी
उड
आत्या,
असंच.
हे कर.
मी काय म्हणते, तुम्ही अख्खा दिवस ना नुसत्या फोनवर बोलता ना, म्हणून असं आहे, काय नाही.
हा, कोणत्या फोनवर बोलते बरं?
हाय की किती फोनवर बोलत आहे तो ह्या तरी
अगं इरबा चिव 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 चालूच.
बघितलं का? आणि माझ्या आईचा फोन आला.
हिला हिला गप्प बसवा ना, हिला गप्प बसवा ना.
नाही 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 नाही, थांबव ननंदबाई, माझ्या आईचा फोन आला तर लई टोचत तुम्हाला.
हो दे हो दे, तिचं पोट फुगलंय सगळं निवडू दे.
आता निघायला बारी
नाही नाही नाही, मग
ते हा ढवळा आला ते पवळ्याला जरा गुण आले.
आली तिला.
हो येऊ दे,
गुंडा बाई, माझ्या पोरीला
बघितलं
सांग
शिकायची गरज नाही.
का, तुम्हाला ढवळा आणि पावळा म्हणून राहिलात.
माझ्या पोरीला शिकायची गरज नाही, त्या मनच्याच हुशार आहे.
काय आपला उरायची बाई I.
तुमच्या पोरीवाणी उंट गाणं घ्या खाऊन
घे खाऊन तू आणि जा, तू बाजारात जा, तुला काय आणायचंय ना ते बाजारात जा.
जा बाजारात.
काय म्हणे ती तू?
नाही नाही, मग माझ्या आईचा फोन आला तर तुम्हाला लय झणका लागतो. आणि आता बघितलं का तुमची पोरींचं काय वळण आहे, लय सांगत होत्या. आता त्यांच्या सासू बरोबर समोरच आहेत.
चिमटा घे तिला, चिमटा घे.
हं?
निखळ चिव चिव आणि मला चिव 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 फोन हॅलो हॅलो हॅलो.
हा ना, <laughs> आलं नाही दूधचं दूध आणि पाणीचं पाणी झालं.
हा हा
माझ्या पोरीला लहानच फोन आहे, हे इथं एवढा फोन माझ्या लेकाने घेऊन दिलाय.
एवढा फोन आहे, एवढा असा कितीतरी हजाराचा.
इरबट्यात बोट घालू घालू वाल घालू तिचं पोट फुगत असं.
मला आहे का कधी माहिती?
हा
बरं घेऊन देऊ आता.
आणि मग गप बसा ना, गप बसा ना.
घेऊन देऊ आता कधी कधी
शेतकऱ्याचं आहे, पीक पाणी आले देतच माणूस घेऊन.
आलं बाई शेत, आलं बाई शेत, आलं बाई शेत.
नुसतं शेतच येत.
हा दन्व्याच्या आखरीतच आहे, नेट नेट नेट.
आता देऊ घेऊन शिनी. काय करावं बाई आता?
हा तेच.
येईनीला तुपाचा मला साखर तर खाऊ घाला, तुपाचं खाऊ घाला तरी येईनच म्हणजे येईनच.
अहो
आणि सून म्हणजे सूनच आणि लेक ती लेकच.
आणि तुम्ही तुम्ही तुपात गोळा साखरात गोळा कडू तर करलंच कडू.
आम्ही नाही बाई.
आमरास
मग पिली चार चार वाट्या.
बया, चाललं बाई तोंडावर आमरस घातल्याला.
जाऊ दे, तुम्हाला मी ना नाश्ता बनवते.
चार वाजता पिली नसती.
ते बघा, ते सगळं त्याच्यात ना विरघळून गेलं, बघितलं का? मी तुम्हाला ना चांगला नाश्ता करून घालते, तुम्ही काळजी
हा
रेशमे
करू नका. मी तुमच्या लेकीसारखी, तुम्ही काल काय म्हणल्या, मी तुमच्या लेकीसारखी आहे की नाही? आपलं नातं तसं आहे ना लेकीचं. मी तुम्हाला मस्तपैकी पोहे करते, एकदम झणझणीत कांदा पोहे करते.
लेकीचं राहत आहे ना. हा करा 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 पोळीच करा. हा हो.
तेल टाक आजू, तेल टाक आजू, तेल टाक आजू.
एवढं नाही टाकी, थोडं तर टाकावं लागतं दोन पाळ्या. त्याला काय, तुम्ही तर नुसतं हलता, थोडं टाकायला पाहिजे का नाही? हा एक डबा घाली ते मी महिनाभर, सोपं नाहीये.
हा का? आण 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 आण, पोहे आण, पोहे आण,
लोकांच्या घरात हप्त्यात पण जाते.
हिच्या लेकीवान तर 15 दिवसाचा डबा खाल्ला.
पोहे आण, पोहे घाल, पोहे घाल, पोहे घाल.
तुमची बाई आहे, जरा नीट कालच मरणाचे भांडणं केलं.
कालच्याने थोबाड चाललंय इंडवायचं.
पण नको.
होय जा तू, त्यांना नको घालू जा.
यांना किती उतीवर राहिला.
हा त्या लेकरांनी खाल्ले नाही काय बाय, कार नसता जीवाला.
तोंडात घासेल मानात बुक्की मलाच नको बाई तुमचं.
हा दोन लेकराला घास खाऊ दिले नाहीत.
लेकरालाच घाला पण येईन नका घालू, येईनीला पोटच नाही.
मस्त करतो का भरीत होती येणीला घालू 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 घालू, तर येणीचं वरच आहे तुरा.
काय तोंडात घासेल मानात बुक्की वरून.
हा काय म्हणायची गरज आहे का तिला? मा सुनाला म्हणायची गरज आहे का काही? असं झालं बाई तसं काय झालं, आम्ही म्हणतात का तसं?
चुकल्या नको लावायला, चुकल्या नको लावायला.
माझ्या पोरीला समजिते मी, असं केलं मी हिकडे तिकडं थोबाड करीते, पोरीला सांगत असते.
माझ्या पोरीला लय जात बाया.
तुमच्या पुरीला जाच, तुमच्या पुरीसारखी माझी सून असती तर.
करावंच लागते उन्हा तानात कशाचाही कष्ट करावंच लागते माझ्या पोरीला.
जा उठ.
बाई, मी इथे तोंड तसं राहणारच नाही.
शिरीचे का पाहुणे आलो का त्याला पाहुणचार का काही का कवा पिढा काढून द्यायची कवा नाही, कवा पिढा काढून द्यायची कवा नाही, असंच चाललंय करता. आणि कवा जेवण खाऊन कवा पद्धतशीर वाट लावणं नाही तुमचं.
अगं मम्मी, वहिनीने ना लय फुगवलं बाई माझ्या सासूला. आता आहे ना मला ती घरी जाऊन लय ताण देईल. त्याच्या पहिले ना मी हिला लय ताण देणार आहे. आता तू फक्त आवाज वाढव, मी तुझ्या मागच आहे. आता थांब, हिला बघ हिच्याकडून कसं काम करून घेते मी. वहिनी, अ वहिनी, इकडे या बरं.
हा काय हो?
अगस्त हे जरा दमाने घे.
काय झालं?
हे बघा इथं किती धूळ पडली, धूळ लागू राहिली पायाला, झाडून घ्या ना जरा.
मग असेच पोछा मारला ना.
घ्या झाडून.
बर आलं.
आता अशी तिला राबायची.
दोन दिवस 2 दिवस आले तुला नीट खाऊ द्यायची नाही, पण आता तू 2-4 दिवस राहा, त्या म्हाताऱ्याला दे काढून.
करा पायावर.
झाडू लागू देऊ नाही, झाडू लागला तर पाया पडा त्यात, मारू नाही झाडू.
बर
सपा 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 असं काय मारते आणि तशी काय मारते.
नाही ते लागला असेल आत्या, लागला असेल.
माझ्या सासूला फुगत होती.
आता काय बाय कारच झालं बाय.
हा.
ती लेक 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 ती वाटणंच नाचायला लागली म्हातारी.
हा.
काय तोंड करते बाय.
मी घरी कशी सांभाळत असन मला माहिती काय. माझा जीव जातो त्या म्हातारीला सांभाळायला.
आणि
दिवसभर तिचं तोंड चालूच आहे, असं बंदच नाही कुठं घर.
मिरचीचा रगडा घाल, बोळखोंडी लागस तर बस दे.
लागते मग त्याचं कार मलाच होईल.
ऐक ना, आता काय कर, उद्या काढून दे आणि 2 दिवस दुखण्याचं बहाणं कर. अगं ती किती मला रंजीस करती, सकाळपासनं माझा कंठ दुखतो त्या वहिनीला आवरता आवरता. आणि लोकांना काय वाटतं, लय म्हातारी बडबड करती, लय म्हातारी बडबड करती. मी अशी मुद्दामून नाही करीत बडबड, मला अशी त्रास करते ती.
माहिती आहे. अगं तू तरी काहीच नाही बाई, माझी म्हातारी मला एवढं ताण देती, काय सांगावं तुला. दिवसभर जे तिचं तोंड सकाळी सुरू होतं का बस.
ऐक, सगळं करायचं, पोटाला पोटभर घालायचं, तसं येड्यावानी करायचं नाही बघ. आतरून टाकायचं, उतरायचं, आतरून टाकायचं, उचलायचं, आंघोळीला पाणी उतरून द्यायचं, साडी काढून ठेवायची.
घालते मग.
आता ह्या काय किती तोंड करू दे, किती तोंड करू, माझं सांग नाही तुला.
आता आहे ना त्यांच्याकडून बघ कसा पोछा मारून घेते मी. वहिनी, वहिनी, इकडे या बरं.
आ
अहो इथं पोछा मारून घ्या ना, सगळे डाग पडलेत फरशीला.
हा हा.
कशाचे ग?
ते काय आंबे खाल्ले होते.
तू माणसे ग बस.
घेऊ दे, घेऊ दे.
अगं पायात घालता का आमच्या पायात उडीता का?
पाय लागलं.
मग
अहो मला ते समजलं नाही ते तुमचं साड
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, बघितलं की चिलट?
मारू मारू घ्यायचं का काम करतात काय माहिती, तेच कळत नाही.
हे बघ, हे बघ,
काय होतंय?
अशीच करीती ती, अशीच करीती. काय म्हणतात का, सांगू का नको, बोलू का नको.
इथंच होतं ना फक्त, दुसरीकडे पुसलं, अख्खी पडशी पुसली.
बाहेर
अजून काही राहिलंय का?
बाहेर आहे ना थोडा पोर्च तो पण लय घाण झाला. आणि त्याच्यानंतर आहे ना धुणं पडलेलं आहे.
काय बाई रोग आला, मरणा मातीचं ऊन लागत आहे यांना. काय आहे? कपडे धुवा, फरशी पुसा, मला सगळं कळत आहे ना. हटकून काम सांगत आहे ती फिंदरी. हा अशा कुठं नंदा असतात व्हय? चार दिवस यायचं गोडीनी राहायचं, पण तसं नाही. हम्म? कपडे धुवा हे करा. रोग आला, एवढे कपडे पडले तर अजून मरणा मातीचे.
ते पाण्यात नाही घातलं,
नाही, एक एक धुऊ राहिले.
ते घाल ना आधी त्या याच्यामध्ये, पावडर मध्ये.
हा धुते आत्या मी बरोबर, पावडर संपली.
वहिनी असे ना खसा खसा रगडून धुवायचं.
आता काय केलंय मग मी? आता काय फाटूस तवर धुऊ का?
हे बघा किती घाण झालंय.
घास कापायचा अजून.
असं चांगलं निरम्यातून काढा.
पाणी का म्हणून बंद केलं? मला पाणी जास्त लागत.
आता भरली बाटली, दुसरं घ्यावा पिळायला.
असं असं आपटू आपटू धुवा चांगलं.
बरं धुते ना,
आपट की त्याला.
आपटीते ना, आपटीते ना. हा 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 गेल्या का? नाही अजून आपटला असत. हो आला मरू तिकडं ते कपडे. आता हिला सपाटा दाखवते काय असत ते. हा जरा ना जास्त शापारल्या त्या. हा कुशल कामावर काम सांगू राहिल्यात मला. नाही नाही नाही, यांचं ना जास्त ऐकून घेतच नसते मी आता. हिला सपाटा दाखवते काय असतो तो. नाही हिची वाट लावली ना तिच्याहून पुढं मा बरोबर आता डोक्याची ना पट्टी पेटलेली आहे. आता हिचा काय करते देवारा ना.
बघितलं का मम्मी कसं काम करून घेऊ राहिले?
हा बाय, पण आता तू गेली की माझ्या माग लागन.
कस काय लागून द्यायची, अशीच बोलायची तिला, करून घ्यायचं एक एक काम तिच्याकडून.
कशाची करीती बाई एवढं तोंड.
तू सासू आहे का सून आहे तू? बोलायचं ना तिला चांगलं.
अगं सगळ्यात माझा डांगणवाडा केलाय तिने.
ते म्हणत नाही वे, झोपलेली नागिन अशी उठून माझ्या उशाला डंक मारिती.
कशाला बोलून द्यायचं तिला, तिच्या वरच्यावरच बोलायचं. माझ सासू बघितली नाही का मला बोलून तर देते का?
मग मला सगळ्या जगात तिने हे केलंय, किती भांडकुदळ आहे, किती भांडकुदळ आहे.
वहिनी,
हिला काय आता पाहिजे काय?
अहो ऐका ना, मला ना लय जेवण झालंय आता. असं करा आता थोडं ना लिंबू पाणी बनवून आणा बरं.
अहो नणंदबाई, आता हे सकाळ धरून काम करते हो मी. जेवण बनवलं, एवढा स्वयंपाक बनवलाय सगळ्यांचा, सगळ्यांचं आवडीचं वेगवेगळं वेगवेगळं करू करून पार मी थकून गेले ना. आता परत लिंबू पाणी.
काय नाही होत, थोडं लिंबू पाणी आणा. अहो, मला लय कसतरी होऊ राहिले, डोकं दुखायला लागलं माझं, आणा बरं.
बर आले घेऊन हा.
अगं रेश्मा ऐक ना.
हा.
अगं काय करते तू?
लिंबू पाणी.
कशाला?
ते काय त्यांनी सांगितलं ना आता.
अगं तिने एक सांग का मी तुला, ऐकते का माझं?
काय?
अगं, तिला एखाद्या पोट खाली होत नाही बघू आपण.
हा तसंच करीत आहे, नुसतं कामाला लावलंय मला.
इकडं काम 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 वाळून टाकलं तुला सगळं काम करू करू. हं?
तेच ना, माझ्या साईडला बोलायला कोणीच नाही. हा यांना कळत आहे का?
तू पडली एकटी, ते पडली लई.
मग
त्याच्या वाणी ते तुझा फायदा घेतात, कामाचा गैरफायदा घेतात.
आता बरोबर करते. तुम्ही काय मला सांगितलंय तेच करीते.
तेच कर. हा करतेच, जाऊ दे दे.
हा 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 घ्या, हळूहळू प्या.
लय बरं वाटलं बाई.
बरं वाटतंय ना आता? ह्याच्यानंतर अजून बरं वाटन थोड्या वेळाच्यात. प्या प्या सगळं प्या ना, मग गलास कसं घासून ठेवायला मला. प्या आता, जरा आराम करा. आता लय बरं वाटन. द्या माझ्याकडे द्या.
बाई पोटच दुखायला लागलं. कसं काय दुखायला लागलं गड्या, लयच कसं तरी होते पोटात. असं वाटतंय टॉयलेटला जाऊन यावं. उठायची हिंमत व्हायना बाई. ऐक, जाऊन आल्यावर जरा बरं वाटतंय. आता आरामच करून घेते. ऐक, परत कळ मारायला लागली. मम्मी, हे मम्मी, घरात पाणीच नाही. मम्मी पोट दुखतंय का? मम्मी लय पोटात का निघू राहिली, पाणी पण संपलंय.
काय गा? कशाने? जागी गवतात माग पळ, चप्पल घाल. तिला दमच निघा ना बाई, काय झालं काय काय जुनी खायला दम नाही. आली तशी ही घालती तोंडात, ती घालती तोंडात. भाऊजाई करू करू देती तसं तसं खाती, जरा बेतानी खावा ना.
No, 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 no.
अगं, मी तर काही खाल्लं पण नव्हतं एवढं. कस काय माझ्या पोटात कस तरी होऊ राहिलं बाई, किती त्रास होतोय.
<laughs> पळ म्हणा अजून पळ. हा
No, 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 no.
मला सांगती का काम? आता पळ म्हणाव, नुसते कामच कर. कशी बुळकांडी लावली मग महानादी लागायला लागली. हम्म.
बाई, मी तर एवढं काही खाल्लं पण नव्हतं, तरी कस काय होऊ राहिलं काय माहिती.